भारत माता की जय. हॅलो लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल कोकण मोटो वाईब्सवरती. तर मित्रांनो, आज आम्ही चार मित्र मिळून रत्नागिरीची ट्रिप प्लॅन केली आहे. रत्नागिरी कुठे जाणार आपण?
आरेवारे बीच.
आरेवारे बीचला आम्ही जाणार आहोत. माझ्या संग सर्वे आहे आणि दोन साहिल आहेत, त्यांना मी त्यांच्याशी तुम्हाला नंतर भेटवतो. तर चला पुढे भेटूया. तर मित्रांनो, आपले दोन पंटर इथं आले आहेत.
तुम्ही पण
हा साहिल आहे, साहिल जाधव. गाडी आहे. पुढे घे, पुढे घे गाडी, पुढे घे.
पुढे.
एवढी जागा असून इथं आणला गाडी त्या. हा साहिल जाधव आहे, हा साहिल सूर्य आहे आणि आम्ही दोघं आहोत. दिसतो काय? आम्ही दोघं आहोत. कसं वाटलं जायला? आणि आपण आता पोहोचलो आहोत. हा म्हणजे मित्र सगळे, साहिल, सर्व्या, तर दुसरी गाडी आपली आणि ही आपली बगीरा. पाहू शकता व्ह्यू. हे ब्रिजचं नाव काय रे? तर डिंगणीकडे जाताना संगमेश्वरातून ganpatipule च्या मार्ग हा आपल्याला ब्रिज दिस पाहायला मिळतो.
हा काय मोबाईल.
तर मंडळी, आता आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो आहोत आणि अरे मग काय नाही लवकर मला फोटो काढायचा ना. तर मित्रांनो, आपण आता ganpatipule च्या ऑलमोस्ट दोन तीन किलोमीटर ganpatipule इथून लांब आहे. तर इथे आम्हाला एक चांगला असा स्पॉट दिसला, मी सीन आहे, आम्हाला आवडला, त्यामुळे आम्ही थांबलो आहोत. हे सगळे थांबले तिथे, तुम्हाला दाखवतो. ते पहा.
गेले. बंद कर.
तर मित्रांनो, आता आरती चालू आहे आतमध्ये. ॲक्च्युली आतमध्ये शूट करायला परमिशन नाही, मी बाहेर येऊन शूट करतोय. ते पाहू शकता, हे इकडे हाताने टाळ वाजवतात. निघालो आहोत. बीच पाहू शकता तुम्ही. तर काय,
चालूच आहे.
तर मित्रांनो, आपण आता बीचवर पोहोचलो आहोत आणि तिकडे मंदिर पाहू शकता तुम्ही. इथून मंदिराचा व्ह्यू काहीतरी असा दिसतो. आवाज येऊ दे. मंदिराचा मंदिराचा व्ह्यू काहीतरी असा दिसतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा परिसर दोन पॉईंट चौऱ्याहत्तर चौरस मीटरच्या चौरस किलोमीटरच्या आसपास पसरलेला आहे मित्रांनो. आणि ही मूर्ती स्वयंभू म्हणून मानली जाते. ganpatipule ची मूर्ती स्वयंभू म्हणून मानली जाते मित्रांनो. तर एवढंच, अजून काय व्ह्यू पाहू शकता तुम्ही. तिथे बीच बगी काहीतरी ना, बगी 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 इथं पाहू शकता तुम्ही.
बग्गी असते ते, बग्गीच असते.
ते चालवायला मिळू शकतात. घोडे पण आहेत, खूप दुकानं वगैरे लावले आहेत आणि खूप असे राईड आहेत. मला दाखव, खूप असे राईड आहेत. ते त्यांना दाखव, त्यांना दाखव, त्यांना दाखव.
समुद्र पाहू शकता, एकदम पाणी एकदम क्लिअर पाणी आहे समुद्राचं. मुंबईसारखं नाही आहे, म्हणजे कचरा वचरा पाण्यात काही नाही आहे. पाहू शकता बीच सुद्धा एकदम क्लिअर आहे मित्रांनो. तुम्हाला सगळे येतातच ganpatipuleyला बीच बीच बघण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी. खूप लोक तिकडे आंघोळ करतात ganpatipuleyच्या बीचवर मित्रांनो. बस, नंतर भेटूया. आता आपण गोळा खायला आलो आहोत, पाहू शकता तुम्ही. गोळा गोळा हे दोघं सुके बसलेत कारण ह्यांचा मँगो फ्लेवर आहे. सर्वेश भाऊ ऑन टॉप.
बर्फ संपला वाटतं.
तर मित्रांनो आता आपण ganpatipuleyतून निघालो आहोत. चला अँगल सेट करतो, चल बस. मित्रांनो बघू शकता गणपती चला आपण आपण मार्गस्थ आता झालो आहोत, आपल्या मार्गाला लागलो आहोत. समोर आपला साहिल गाडी चालवत आहे. ओला इलेक्ट्रिक, ओला इलेक्ट्रिक आंबा येतोय ना. अबे होय, हॉटेल चांगलं. हॉटेलला कुठलं जाऊया? होय
पुढं कुठं थांबवलं?
का वर तुम्ही बोललाच मग अशी तिथे जाऊया, जवळच आहे ना तो पण. नको लय लांब आहे तर.
लांब आहे तिकडे.
बीचवर चला मी म्हणतो.
जाताना खाऊया.
हां, आंघोळी केल्याच्यानंतर भूकच लागेल रे.
आतमध्ये सहा किलोमीटर
कुठं आहे? रत्नागिरी वीस किलोमीटर आहे.
खाली
गोव्याला जाऊया का? गोवा तीनशे किलोमीटर आहे.
होय,
अगोदर बीचला जाऊया काय? येताना खाव.
नको, इकडं खाऊया.
हा, मग हॉटेल वरतीच भेटेल आता.
कुठे वरती?
वरती इकडे खाली हॉटेल नसेल.
वरती लय लांब असेल ना?
लांब असेल होय.
नाही तर तिकडे नाही गेला.
आरे वारेवरून रत्नागिरी किती लांब जवळ आहे?
हाय, काय माहिती. हे सांग बुवा.
रत्नागिरीत गेले तर मग परत आपल्याला हायवे यायला लागेल परत,
होय.
हायवे हायवे खरं.
आणि हायवे लय बेकार आहे.
गाडी येतात पाठी गाडी.
गाडी पुढे घेतो थांब. विचार विचार हॉटेल आहे का
अरे सब्जी मंडी. काका, हो काका, जवळपास हॉटेल आहे का इथं? हॉटेल आहे का जवळपास?
जेवण्यासाठी?
आहे म्हणा.
चला आहे पुढं.
ए बुडाय.
सरळच आहे ना, त्यांना येऊ दे काय. Walk way to beach and temple, इथे चालत जाण्यासाठी आहे. इथून वॉकवे आहे.
बाईक जाते काय? बाईक जाते ना खाली?
जाते जाते
जाते मग हे सरळ.
कुठून जाते?
सर.
काय इथून वॉकवे आहे, चालत जायसाठी आहे
इथं खाली काय आहे?
Beach and temple
beach.
खाली जाते. अरे आपल्या जेवायला जायचंय.
बर हा चल.
जायचं आपलं.
तू लय हलू येतो रे, मी पन्नासच्या स्पीडला चालतोय. सीन बघ भाई, सीन बघ. कोकणला चिकटलेला अरबी समुद्र. मित्रांनो सीन बघा, सीन बघा, सीन. याला म्हणतात फोटो काय येईल इथून, नाद नाही करायचा. काय सीन आहे रे, मोबाईल मध्ये दिसत असेल का माहित नाही मला.
इकडे कर जरा तोंड. हा, दिसत असेल.
मित्रांनो सीन बघा, सीन बघा. areware beach Ratnagiri, आमच्या कोकणातील एक समुद्र किनारा. चल चल पुढे चल, पुढे चल.
ए पुढे चल.
एक kokan coastal राईड मारायला पाहिजे.
आई बघ साहिल, झाडा झाडा बघ.
साईला झाडं पाहिजेत ना, नारळ काढायचे. हे अबो इथं हॉटेल आहे, हॉटेल बंद आहे काय? आपण इथं पहिल्यांदा ते रोड चांगलं झालं ना, मी गाडीच नवीन घेतली, कधी इकडे आणले नाही. इकडचं रायडिंग कल्चर थोडं वेगळंच आहे, कारण लय गाड्या चिकटून चालवतात सगळे. फाईव्ह डोअर आहे ना, हा रॉक्स आहे. हे अबो इथे एक हॉटेल आहे.
चल चल. मित्रांनो, आता आपण हॉटेलमध्ये पोहोचलो आहोत. आता पहिली पेटपूजा करूया. चला मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत. हॉटेलचं नाव काय मला माहित नाही, कुठल्या तरी हॉटेलमध्ये आलो आहोत. आणि आपल्या ऑर्डर काय केली आपण?
चिकन थाली.
चिकन थाली, चार चिकन थाली ऑर्डर केलेल्या आहेत. फोटो काढलेले आहेत, ते चालले आहेत. आणि हा तुमचा भाव आदर्श. हो, आपला आता जेवण आलं आहे, आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो. जेवूया आणि भेटूया. टाटा. मित्रांनो, आता आपण आरेवारे बीचला पोहोचलो आहोत. थोडा फोटोशूट पण आमचा झाला आहे. हे बघा, अजून इकडे फोटोशूट चालू आहे. बीच पहा मित्रांनो, बीचचं सौंदर्य काही वेगळंच. काय मला आयडिया नाही हा बीच किती किलोमीटर म्हणजे किती अंतराचा काय आहे. पाणी बघा मित्रांनो, इथे स्कुबा डायव्हिंगसाठी पण आहे. आता मला एक विचारत होता स्कुबा डायव्हिंग काहीतरी पंधराशे रुपये पंधरा मिनटं आणि अर्धा तासात अडीच हजार रुपये होतं. तर मजा येते, मजा मजा येते.
बॅग कोणाच्या बॅग? अरे तुझी बॅग,
सर्व काढ, फोटो काढ त्याचा, फोटो काढ.
तुझी बॅग बघ कुठे द्यावा.
थोडे व्हिडिओज बघायला मिळतील तुम्हाला सिनेमॅटिक असे. बस आता पाठवून कर पुढे. भारत माता की जय. तर मित्रांनो, आता आम्ही समुद्रात पोहण्यासाठी जातो, पोहण्याची मजा घेण्यासाठी जात आहोत. हे दाखव त्यांना, हे बघा तिकडे केवढं बदलतंय.
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
तर मित्रांनो, आता आम्ही पाण्यात जाणार आहोत. पाण्यात ऍक्च्युली आपल्याला शूट करायला मिळणार काय, आपण मोबाईलने शूट करणार आहोत. तर थोडे थोडे शॉट दाखवेन तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता आम्ही कपडे वगैरे बदललेले आहेत. तुम्हाला थोडा बीचचा व्ह्यू दाखवतो.
या बघा, खूप लांब बीच आहे मित्रांनो. ऍक्च्युली आलो आलो तर ऍक्च्युली कोकणा आमचा कोक कोकणाला जास्तीत जास्त ज्या किंमत कमीत कमी सात आठ बीच तरी लागले आहेत, कारण मांडवी बीच आहे, areware beach आहे, वाटे बीच आहे, खूप बीच आहेत, खूप बीच आहेत मित्रांनो. अजून malvan आकडे पण आहेत बीच मित्रांनो. malvan घ्यायचं एकदम गोव्यासारखी वाईब आहे मित्रांनो. कोकणातलं सुख याला म्हणतात, याला म्हणतात गोव्यासारखं आहे सगळं. ते बघा सगळे मित्र माझे गेले. मी पण आता पोहण्यासाठी जातो. तर चला थोडी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. खार लागलं काय? <laughs> मागाशी पडलो होतो. फोटो काढू. त्या बीचवरून आपला आता झाला आहे आणि हा बीच खूप लांब आहे मित्रांनो. आता आम्ही त्या टोकाला जाणार आहोत फक्त पोहण्यासाठी, फक्त पोहण्यासाठी त्या त्या टोकाला आता आपण जाणार आहोत. चला, खूप पूर्ण भिजलोय. ए त्या ह्याला विचार नाही कसं जाते गाडी. ही आपली बगीरा आणि हा व्ह्यू बघा किती.
करायला पाहिजे.
आहा, आमची रत्नागिरी, हा आमची रत्नागिरी. आ भारी भारी भारी.
आल्या बाजू नको.
आमची रत्नागिरी, आमची रत्नागिरी. हा आमचं कोकण. गाडी आहे काय गाडीला? तर मित्रांनो आता आम्ही आरेवारे बीचला आलो आहोत. आताच आलो. बीच तिकडे बघून आतमध्ये जायचं मनच नाही झालं, कारण बीचच्या वाटली थोडी घाण टाकली. वरून काय व्ह्यू दिसत होता मित्रांनो, जवळ बीचच्या येऊन थोडी असं मन नाराज झालं आणि आतमध्ये आता आम्ही जाणार नाही आहोत. तर हा व्लॉग आपण आता इथंच संपवणार आहोत. बघू शकता तिथे दाखव झिपलाईन दाखव, तिथे झिपलाईन आहे आणि तो आरेवारीचा बीच ब्रिज आहे आरेवारीचा.
तर बस व्ह्यू मस्त वाटतो बघण्यासाठी, एकदम चांगला व्ह्यू वाटला. रील्स रील्स वगैरे मध्ये रील्स वगैरे मध्ये पण आपण बा- बा- खूप वेळा तो बघतो तिथून आपण आरेवारेचा.
हे ऊपर आहे का मोबाईल?
तर बस एवढीच व्हिडिओ. आता आपण व्हिडिओ संपवत संपवत आहोत इथं आणि आम्ही आमच्या घरी मार्गस्थ होणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशा टाईपचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच फॉलो करा मित्रांनो. कोकण काय येवा कोकण आपलंच असा.